नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शिक्षकांची वेतननिश्चिती संदर्भात महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय काल दिनांक अठरा दोन दोन हजार सव्वीस रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर जी आर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिक्षकांची वेतननिश्चिती संदर्भात महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी जी आर पाहू शकता, तुमच्यासमोर जी आर आहे. शासकीय निमशासकीय सेवेतून शिक्षण सेवक पदांवर नियुक्त होणाऱ्या उमेदवारांची वेतन निश्चिती. पहा, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक पाहू शकता, दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा तसेच शंभर टक्के अनुदानित खाजगी शाळा, ज्यामध्ये प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा तसेच अध्यापक विद्यालये, शासकीय विद्यानिकेतने व सैनिकी शाळा यांचा या ठिकाणी समावेश आहे. अशा सर्व शाळांना सन दोन हजार पासून शिक्षण सेवक योजना लागू आहे. या योजनेतील काही तरतुदीमध्ये वेळोवेळी सुधारणा करण्यात आल्या आहेत. सद्यस्थितीत या योजनेनुसार उमेदवारास थेट शिक्षक पदावर नियुक्ती न देता तीन वर्ष कालावधीसाठी मानधन तत्वावर नियुक्ती देण्यात येते. या कालावधीत उमेदवाराची सेवा समाधानकारक असल्यास त्यास नियमित शिक्षक म्हणून मान्यता देण्यात येऊन अनुदेय वेतन श्रेणी लागू केली जाते. संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयातील तरतुदी विचारात घेता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व शंभर टक्के अनुदानित खाजगी शाळा यामध्ये कार्यरत नियमित शिक्षकांची नामनिर्देशाद्वारे स्पर्धात्मक निवड प्रक्रियेद्वारे नव्याने शिक्षक पदावर निवड झाल्यास त्या शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती न देता नियमित शिक्षक म्हणून नियुक्ती या ठिकाणी देण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये असेही स्पष्ट करण्यात आले आहे की अशा नियमित शिक्षकांची समान स्तरात म्हणजे म्हणजे प्राथमिक शाळेमधून प्राथमिक शाळेमध्ये, माध्यमिक शाळेमधून माध्यमिक शाळेमध्ये आणि उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयामधून उच्च माध्यमिक शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालयातून अध्यापक विद्यालयात, सैनिकी शाळेमधून सैनिकी शाळेत नव्याने नियुक्ती झाल्यास त्यांच्या वेतनास संरक्षण राहील. तथापि अशी नियुक्ती उच्च असमान स्तरात झाली असल्यास त्यास वेतन संरक्षण अनुदेय नाही. संदर्भ क्रमांक पाच येथील शासन निर्णयान्वये अशी सुधारणा करण्यात आली आहे की नियमित शिक्षकांची नामनिर्देशनाद्वारे उच्च असमान स्तरात देखील नव्याने नियुक्ती झाल्यास काही अटीच्या अधीन त्यांच्या पूर्वीच्या या वेतनास संरक्षण देण्यात येईल. तथापि नियमानुसार परस परिवीक्षाधीन कालावधी लागू राहील. संदर्भ क्रमांक चार व पाच येथील शासन निर्णयान्वये नव्याने शिक्षक पदावर निवड झाल्यास वेतनास संरक्षण देण्याबाबतच्या तरतुदी केवळ नियमित शिक्षकांपुरत्या मर्यादित ठेवण्यात आल्या आहेत.
नियमित शासकीय सेवेतील अथवा ज्यांचे वेतन अनुदान शासनामार्फत अथवा स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत अदा केले जाते अशा नियमित निमशासकीय सेवेतील व्यक्ती ज्यावेळी शिक्षण सेवक पदावर विहित पद्धतीने नियुक्त होतो त्यावेळी त्यास वेतन संरक्षण अनुदेय ठरेल किंवा कसे याबाबत व शासन निर्णयात उल्लेख करण्यात आलेला नाही. नियमित वेतन श्रेणीत वेतन आहरित करणाऱ्या व्यक्तींची नव्याने शिक्षण सेवक पदावर निवड झाल्यास त्या शिक्षण सेवक योजना लागू न करता ज्या शिक्षकीय पदांवर निवड झाली आहे त्या पदाची नियमित वेतन श्रेणी प्रचलित नियमानुसार लागू करावी असा न्यायनिर्णय संदर्भ क्रमांक सहा अन्वये पारित झाला आहे. या न्यायनिर्णयाच्या आधारे नंतरही काही प्रकरणात माननीय उच्च न्यायालयाने अशा प्रकारचे आदेश पारित केले आहेत. उपरोक्त अडचण दूर करण्याच्या अनुषंगाने आवश्यक उपाययोजना करण्याबाबतचा प्रस्ताव आयुक्त शिक्षण यांनी संदर्भ क्रमांक सात अन्वये शासनास देखील सादर केला आहे. सदर प्रस्ताव वित्त विभागास सादर करण्यात आला असता तर त्या विभागाने असे अभिप्राय दिले आहेत की नियमित शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांची शिक्षण सेवक पदावर निवड झाल्यास त्यांच्या पूर्वीच्या पदाच्या वेतन संरक्षणाच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक एक एक येथील वित्त विभागाच्या दिनांक तेवीस तीन एकोणीसशे चौऱ्याण्णव मधील तरतुदी लागू करण्याबाबत या विभागांच्या स्तरावर योग्य तो निर्णय घेण्यात यावा. उपरोक्त बाबींच्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. बघा शासन निर्णय काय सांगतोय. खालील अटींची पूर्तता करणाऱ्या नियमित शासकीय सेवेतील अथवा ज्यांचे वेतन अनुदान शासनामार्फत अथवा स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत अदा या ठिकाणी केले जाते अशा नियमित निमशासकीय सेवेतील व्यक्ती ज्यावेळी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा तसेच या विभागाच्या अधिपत्याखालील शंभर टक्के अनुदानित खाजगी शाळा ज्यामध्ये प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा तसेच अध्यापक विद्यालये, शासकीय विद्यानिकेतने व सैनिकी शाळा या शाळांमधील कोणत्याही स्तरातील व कोणत्याही माध्यमातील शिक्षण सेवक पदावर विहित पद्धतीने नियुक्त होतो त्यावेळी त्यांची वेतन निश्चिती परिच्छेद क्रमांक दोन मध्ये दर्शवल्याप्रमाणे करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. अशा कर्मचाऱ्यांची पूर्वीची नियुक्ती विनियमित स्वरूपाची व वैध मार्गाने झालेली असावी. म्हणजेच त्या कर्मचाऱ्यांची पूर्वीची नियुक्ती त्या पदांसाठी विहित करण्यात आलेल्या सेवा प्रवेश नियमांच्या तरतुदींची पूर्तता करून सक्षम नियुक्ती प्राधिकाऱ्यांमार्फत झालेली असावी. अशा कर्मचाऱ्यांनी पूर्वीच्या पदांवरील सेवेचे स्थायित्व लाभ प्रमाणपत्र धारण केले असणे किंवा शासकीय सेवकास त्याने धारण केलेल्या पदावर स्थायित्व लाभ प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी ज्या अटी व शर्तीची पूर्तता करणे आवश्यक आहे त्या सर्व अटी व शर्तीची पूर्तता अशा कर्मचाऱ्यांनी पूर्वीच्या पदावर केलेली असणे आवश्यक राहील. अशा कर्मचाऱ्यांनी नवीन पदासाठी केलेला अर्ज संबंधित कार्यालयाच्या सक्षम प्राधिकाऱ्यांच्या कार्यप्रमुखाच्या या पूर्व परवानगीने केलेला असावा. पूर्वीची नियुक्ती व नवीन नियुक्ती यामध्ये बदलीच्या नियमानुसार अनुदेय असलेल्या पदग्रहण अवधीहून अधिक खंड असू नये.
पूर्वीच्या पदावर आहरित म्हणजे दुसरा आहे केलेल्या अंतिम वेतनाचा टप्पा अनुदेय असलेल्या नवीन वेतन श्रेणीत समाविष्ट नसल्यास नवीन वेतन श्रेणीच्या किमान टप्प्यावर या उमेदवाराची वेतन निश्चिती करण्यात यावी आणि पूर्वीच्या पदांवर आहरित केलेल्या अंतिम वेतनाचा टप्पा अनुदेय असलेल्या नवीन वेतन श्रेणीत समाविष्ट असल्याचा या नवीन वेतन श्रेणीतील अशा टप्प्यांवर या उमेदवाराची वेतन निश्चिती करण्यात यावी. सद्यस्थितीत ज्या उमेदवारांचा शिक्षण सेवक कालावधी चालू आहे अशा उमेदवारांची वेतन निश्चिती उपरोक्त परिच्छेद क्रमांक दोन मध्ये दर्शवल्याप्रमाणे या शासन निर्णयाच्या दिनांकापासून करण्यात यावी. शिक्षण सेवक पदांवरील रुजू दिनांकापासून अशी वेतन निश्चिती अनुदेय असणार नाही. उपरोक्तप्रमाणे वेतन निश्चिती करण्यास मान्यता देण्यात आली असली तरी अशा उमेदवारांना एकूण तीन वर्षाचा परिवीक्षाधीन कालावधी लागू राहील. शिक्षण सेवक योजनेशी संबंधित सर्व शासन निर्णयातील अन्य तरतुदी यापुढेही यथास्थिती लागू राहतील. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने आबासाहेब कवळे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी शिक्षकांची वेतन निश्चिती आहे या संदर्भात महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय कालच्या घडीला म्हणजे दिनांक अठरा दोन दोन हजार सव्वीस रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आवडत असतील तर आपल्या या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.